कृषी विभागाच्या सहसंचालक पदावर पात्र लिपिकांची निवड न करता राज्य शासनानं तांत्रिक प्रवर्गातील अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. त्यामुळं कृषी विभागातील लिपिकवर्गीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची भावना आहे. याबाबत कृषी विभागाच्या लिपिक संघटनेनं आंदोलनाची भूमिका घेतली आहे. पहिल्या टप्प्यात निदर्शनं, दुसऱ्या टप्प्यात काळ्या फिती लावून काम करणं आणि आज तिसऱ्या टप्प्यात एक दिवस काम बंद आंदोलन करण्यात आलं. शासनानं याबाबत तातडीनं चर्चा करावी, अन्यथा बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा लिपिक संघटनेनं दिलाय.
कृषी विभागामध्ये कृषी सहसंचालक या पदावर नियमानुसार लिपिक संवर्गातील अधिकाऱ्यांची निवड होणं आवश्यक आहे. प्रत्यक्षात राज्य शासनानं चुकीचा निर्णय घेऊन तांत्रिक प्रवर्गातील अधिकाऱ्यांची निवड त्या पदावर केली आहे. त्यामुळे राज्यभरातील लिपिक प्रवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. आज दोन हजाराहून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं. त्यामुळे कृषी कार्यालयातील कामकाज ठप्प झालं होतं. कार्यालयासमोर जमून संघटनेनं जोरदार निदर्शनं केली आणि बेमुदत काम बंद आंदोलन करणार असल्याचं जाहीर केलं.
शासनाच्या वतीनं आता नुकतंच विभागीय कृषी सहसंचालक आस्थापना हे पद कृषी आयुक्तालय पुणे येथे तांत्रिक केडरमधून भरलं गेलेलं आहे. आम्हाला या गोष्टीचा निषेध आहे. हे वास्तविक हे जे पद आहे हे आमच्या लिपिक संवर संघटनेतून भरलं जाणं आवश्यक होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ही खिडकी झाल्यापासून अशा पद्धतीनं तांत्रिक केडरमधून हे पद कधीच भरलं गेलं नाही आणि यावेळेला मात्र शासनाकडून हे पद तांत्रिक केडरकडून भरलं गेलेलं आहे. यामध्ये शासनानं पूर्णपणे सगळे आर आर डावललेले आहेत आणि त्यामुळं या आंदोलन आम्हाला करण्याच्या पवित्र्यात सर्व लिपिक संवर्ग, कृषी विभागाचा लिपिक संवर्ग हा सामील झालेला आहे.
राज्य शासनानं आपला निर्णय तातडीनं बदलावा आणि कृषी विभाग लिपिक संवर्ग संघटनेशी तातडीनं चर्चा करावी अशी मागणीही संघटनेनं केली आहे. आंदोलनात जिल्हाध्यक्ष सुरेश पानारी, संतोष काटकर, अनिरुद्ध मगदूम, विजय डुंबे, राजकुमार पाटील, रामदास देवाळकर, सुजाता वाडेकर, नंदकुमार पाटील, कैलास अर्गे यांच्यासह अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते.